विद्यार्थ्यांच्या प्रश्नासाठी राजपुत्र मैदानात. आंदोलनाच्या माध्यमातून अमित ठाकरेंचं पुण्यात राजकीय लाँचिंग. पुण्यातील आंदोलनासाठी मुंबईतल्या नेत्यांची उपस्थिती. मुलाच्या आंदोलनात आई शर्मिला ठाकरे सहभागी. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीनं विद्यार्थ्यांच्या प्रश्नावरून आज विद्येचं माहेरघर असलेल्या पुणे शहरातील सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठावर धडक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचं नेतृत्व स्वतः raj thackeray यांचे सुपुत्र amit thackeray यांनी केलं. विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर मोर्चा काढण्यासाठी पुणे शहराची निवड झाली कारण पुण्यात लाखोंच्या संख्येनं विद्यार्थी शिकतात. विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्यात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठासह अनेक शिक्षण संस्था आहेत आणि इथं विद्यार्थ्यांना आवश्यक सुविधा उपलब्ध नसल्याच्या बातम्या गेल्या काही दिवसात झळकत होत्या. विद्यार्थ्यांना सुविधा मिळाव्यात यासाठी ऑक्सफर्ड ऑफ the east म्हणून ओळख असलेल्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठावर धडक मोर्चा काढण्याचं मनसेच्या विद्यार्थी सेनेनं ठरवलं आणि त्या धडक मोर्चाचं नेतृत्व amit thackeray यांनी केलं. amit thackeray यांनी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या कुलगुरूंची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं.
माझं मूळ उद्देश विद्यार्थी सेनेचा पहिला कार्यक्रम म्हणून मला प्रत्येक महाविद्यालयात युनिट पाहिजे होतं आणि त्याचं हेच कारण होतं की मी प्रत्येक विद विद्यार्थ्या विद्यार्थिनीपर्यंत पोचू शकतो आणि त्याच्यामुळे मला वाटतं आजचं आंदोलन झालं, कारण असे अनेक प्रश्न आले जे आमच्याकडे, जे आम्ही तिकडच्या तिकडे सोडवू शकतो, पण सत्ता नसल्यामुळे आमच्याकडे असे अनेक प्रश्न आले जे आमच्या हातात नव्हते आणि त्याच्यामुळे आजचं हे आंदोलन मला वाटतं ते भैरव को सुनाने के लिए धमाके की जरूरत है बोलतात ना, तसं मला वाटतं आजचं आंदोलन होतं.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील विद्यार्थ्यांना सुविधा देण्यासाठीच्या कामास सुरुवात करण्यासाठी amit thackeray यांनी कुलगुरूंना सात दिवसांचं अल्टिमेटम दिलाय. विशेष म्हणजे या सात दिवसात विद्यापीठानं आवश्यक कार्यवाही सुरू न केल्यास पुन्हा आंदोलन करून पहिला राजकीय गुन्हा आपल्या अंगावर दाखल करून घेण्यासाठी सज्ज असल्याचा इशारा देखील अमित ठाकरेंनी दिलाय.
आजपासून काम चालू होतं असं सांगितलंय. अ, उपकेंद्राचं काम मला वाटतं एप्रिलपर्यंत संपेल अ, आणि मी त्यांना अजून एक आठवडाभर दिलंय. नाही, जसं मी तुम्हाला सांगितलं, आज बारावीची परीक्षा होती म्हणून हा मोर्चा शांततेत झाला.
पण मी राजकारणात आल्यापासून माझ्या पहिल्या राजकीय केसची वाट बघतोय, त्याच्यामुळे मला ती मा-, पुण्यातनं मिळाली तर मला अति आनंद होईल. आणि मला वाटतं ती एका आठवड्यानंतर ह्यांचं उत्तर नाही आलं तर आमचं उत्तर त्यांच्यापर्यंत पोहोचेल.
अमित ठाकरेंच्या नेतृत्वाखाली झालेल्या धडक मोर्चासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं जोरदार तयारी करण्यात आली होती. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नवी मुंबईचे शहराध्यक्ष आणि स्वतः amit thackeray यांचे निकटवर्तीय समजले जाणारे गजानन काळे पुण्यात ठाण मांडून होते. याशिवाय पुण्यातील मनसेच्या सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत हा धडक मोर्चा यशस्वी करण्याची जबाबदारी अंगावर घेत मोर्चाचं आयोजन केलं होतं. मोर्चात सहभागी होण्यासाठी amit thackeray हे स्वतः ड्रायव्हिंग करत आले. गाडीवर चढून त्यांनी अभिवादन केलं. या धडक मोर्चावेळी मनसेचं पुण्यात चांगल्या प्रकारे शक्ती प्रदर्शन होईल याची विशेष काळजी घेण्यात आल्याचं दिसलं. राजपुत्र अमित ठाकरेंच्या नेतृत्वाखाली झालेला हा धडक मोर्चा यशस्वी व्हावा म्हणून मनसे नेते बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई मुंबईतून आले होते. विशेष म्हणजे आपल्या मुलाच्या नेतृत्वात होणारं पुण्यातील हे पहिलंच आंदोलन असल्यानं amit thackeray यांच्या मातोश्री शर्मिला ठाकरे स्वतः आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. धडक मोर्चाला चांगल्या प्रमाणात गर्दी होती. बऱ्याच काळानंतर मनसेची पुण्यात या निमित्तानं ताकद दिसून आली आणि धडक मोर्चातून पुण्यात amit thackeray यांचं जोरदार राजकीय लॉन्चिंग देखील झालं, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. कॅमेरामन रोहित वनकट्टेसह Pranav Dhamale, for the people news, Pune.